नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहे पुरणपोळ्या कशा बनवायच्या त्या. त्यासाठी मी ही पाव किलो डाळ घेतलेली आहे आणि ती डाळ मी रात्री भिजत केलेली, सात ते आठ तास भिज भिजत घातलेली होती डाळ. तर आता आपण शिजत ठेवूया. मी शिजत ठेवण्यासाठी पाणी थोडं जास्तच घेतलेलं आहे, कारण मला आज कटाची आमटी बनवायची आहे म्हणून. डाळ मी स्वच्छ धुतली, त्या कारणाने जे पाणी मी डायरेक्टच ओतलं, तुम्हाला वाटायचं की मी धुतली नाही आहे डाळ, तर मी डाळ धुतलेली आहे, ती डायरेक्टच टाकलेली आहे. आणि पाणी बघा, तुम्ही बघू शकता, पाणी दोन बोटाच्या बरोबर ठेवायचं आहे आपल्याला, खूप जास्त पण नाही. आणि आता आपण शिजत ठेवूया डाळ. रात्री भिजत केल्यामुळे डाळ लगेचच शिजे शिजेल. पाच ते सहा शिट्या घेतल्या तर एकदम मऊ होईल डाळ आपली. तर चला आपण कुकर ठेवूया. थोडंसं चिमूटभर एवढी हळद टाकू आपण, त्याने पुरणाला पण कलर मस्त येईल. आणि थोडंसं मीठ किंचित, खूप जास्त टाकायचं नाही, थोडंसं टाकायचं आहे. असं लोक सांगतात की कडधान्य मीठ टाकल्याने शिजत नाही, पण असं काही नसते. आता मी तुम्हाला डाळ शिजवून दाखवते, ती पहा. आपण सात ते आठ शिट्या घेऊया, तोपर्यंत डाळ आपली शिजू दे. आता आपण पुरणपोळीचं पीठ मळून घेऊया. तर मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी, आणि मी मैदा पण एक वाटीच घेणार आहे. इथे मी मैदा पण एक वाटीच घेणार आहे. एक वाटी मैदा घेतला आहे मी आणि एक वाटी गव्हाचं पीठ. तुम्हाला पाहिजे असल्यास तर नुसता मैदा पण घेऊ शकता, गव्हाचं पीठ पण घेऊ शकता, पण मला आता <laughs> मिक्स बनवायचे आहे म्हणून मी मैदा आणि गव्हाचं पीठ मिक्स घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकूया आपण चवीनुसार, तुम्हाला पाहिजे असल्यास टाका, पण टाकायलाच लागते. चिमूटभर हळद टाकून घेऊया. आता तुम्ही बोलतील पुरणामध्ये पण मीठ हे टाकले, हळद टाकलाय, पिठामध्ये पण हळद टाकले, पण कलर छान येईल पुरणपोळ्यांना म्हणून हळद टाकलेली आहे मी. आता आपण मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून चमच्यानेच पहिला मिक्स करून घेऊया. थोडंसं अर्धा पळी एवढं तेल टाकून घेते.
आता आपण मिक्स करून घेऊया. मी पुरणपोळ्या मी हे तेलाच्याच बनवणार आहे, तूप वगैरे लावणार नाही आहे पुरणपोळ्यांना. आता आपण थोडं थोडं पाणी घालून चमच्यानेच मिक्स करून घेऊया, कारण कसं सुकं पीठ असलं ना का हाताला चिकटते, म्हणून नंतर आपण हाताने मळूया. आता मी चमच्यानेच मळून घेणार आहे, त्याच्यामुळे कसं हाताला चिकटत नाही, खूप चिकट चिकट होते, हाताला सगळीकडे पीठ लागते, म्हणून चमच्याने आधी मिक्स करून घेऊया. तर हे पीठ मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हाताने मळून घेऊया. हे खूप रगडून रगडून असं मळून आपण एकदम हे पीठ एकदम पातळ केलं पाहिजे मळून मळून, त्याच्यामुळे आपली पुरणपोळी पण फुटत नाही. तुम्ही बघू शकता पीठ हाताला अजिबात लपेटलेलं नाही मिळत, कारण कसं आपण सुकं जेव्हा सुकं पाणी टाकतो आणि जेव्हा मळतो ना तेव्हा सगळं पीठ आपल्या हाताला सगळीकडनं लपटलेलं असते. म्हणून चमच्याने पहिलं मी कणिक पण असंच चपातीची पीठ मळताना तशीच मळते. तर आता हे मळून घेतलंय, कुठे लागलंय पीठ बघा माझ्या हाताला जास्त. पण मग कसं आपण पीठ घ्यायचं, सुकं पीठ घ्यायचं आणि मग ते काढायचं, ते काढत बसायचं, इकडे तिकडे लपटलेलं असते, ते बरोबर वाटत नाही, म्हणून मी असंच मळते. तर आपलं पीठ आता मस्त मळून झालेलं आहे. मी आता त्याच्यावर कपडा ठेवून घेते, कारण जास्त वेळ आपल्याला हे ठेवायचंच नाही आहे, कारण गव्हाचं पीठ आहे त्याच्यामुळे ते लवकरच फुगेल म्हणजे तिनेल. चला दहा तर दहा ते पंधरा मिनटं फक्त ठेवणार आहे मी. आता डाळ बघू आपण शिजली आहे. डाळ आपली बऱ्यापैकी शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही मस्त अशी. तर आता आपण पाणी याच्यातलं गाळून घेऊया चाळणीमध्ये, थोडंसं गळत ठेवूया आपण ते पाणी. डाळ मी बारीक करून घेते. चाळण आहे ही, चाळणीने खाली पडेल. मस्त नरम झालेली आहे डाळ आपली. आपलं पुरण झालेलं आहे. रेडी. डाळ आपली किसून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. मस्त छान असं आपलं चण्याची डाळ खूप मस्त बारीक झालेली आहे. आता आपण चटका देऊया डाळी. आता आपण याच्यामध्ये चटका देण्यासाठी पातेलं घेतलं आहे मी आणि हे गूळ मी कापून घेतलं आहे, बारीक खूप केले नाही आहे. मंद आचेवरच आपण हे चटका द्यायचा आहे, परतून घ्यायचं आहे आपलं. आस्ते आस्ते आपोआप पातळ होईल ते. आठ ते दहा मिनटं लागतील आपल्याला हे व्हायला. खूप हाय फे फ्लेमवर हे करायचं नाही आहे, नाहीतर करपून जाईल आपलं पुरण. तर आपण मंद आचेवरच करून घेऊया. पातळ झालेलं आहे पूर्ण, आता घट्ट होईल ते. पुरण बऱ्यापैकी झालेलं आहे. थोडंसं अजून शिजूया, शिजून देऊया आपण. पातळ जरी झालं तरी घाबरायचं कारण नाही, घाबरायचीच गरज नाही आहे, कारण ते आपोआप सुक थंड झाल्यावर ते होऊन जाते घट्ट. आता आपण वेलची पूड टाकून घेऊया, मस्त स्वाद येईल त्यांनी. आणि थोडंसं किंचित जायफळ टाका ना जरा, मस्त अशी टेस्ट घ्या ना छान, किंचित फक्त. पुरण आपलं झालेलं आहे. चमचा एकदम स्ट्रेट उभा राहिलेला आहे, याचा अर्थ व्यवस्थित आपलं पुरण तयार आहे. तर आता गॅस बंद करूया आणि थंड करून करून नंतर आपण पुरणपोळ्या बनवूया. तोपर्यंत पीठ कसं असं झालं आहे ते आपलं बघू. मस्त मऊ पीठ मस्त आपलं मऊ झालेलं आहे. आता आपण मळून घेऊया. मस्त असं रगडून रगडून मळायचं आहे पीठ. मस्त मऊ असं पीठ झालेलं आहे. आता हे झाकून ठेवूया आपण थोडा वेळ आणि आपलं पुरण कसं झालं आहे ते बघूया. मस्त सुकलेलं आहे पुरण. आता अजून थंड व्हायचं आहे, खूप गरम आहे अजून, तर थोडा वेळ थांबायला लागेल. तर आता पुरण आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर आपण गोळे करून घेऊया त्याचे. तुम्हाला जसे पाहिजे तसे करून घेऊ शकता तुम्ही. गोल गोल अशी मस्त, म्हणजे सर्व तयार असलं ना का बरं पडते आपल्याला पुरणपोळ्या लाटायला. म्हणजे तुम्ही लाटता लाटता पण भाजू शकता, म्हणजे दुसऱ्या माणसाची काहीच गरज नाही. मग मी थोडंसं पुरण ठेवून देणार आहे, एकदम सर्व नाही करणार आहे. कारण कसं माहिती का, माझ्या मुलाला दोन तीन दिवस तरी पुरणपोळ्या खायला आवडतात. गरम गरम करून त्याला मस्त तुपाची धार सोडून त्याला आवडतात, म्हणून मी थोडंसं ठेवून देणार आहे. एवढे करून घेतलेले आहेत मी, गोळे करून घेते मी. सर्व गोळे करून घेणार नाही, मला जसं लागेल तसेच मी करणार आहे. मधला भाग, हा मधला भाग असतो तो थोडासा जाड ठेवायचा आणि पीठ आपण असं गोल असं बनवून घ्यायचं. मी थोडंसं कडकच पीठ ठेवलं आहे, त्याच्यामुळे घट्टच ठेवलं आहे, त्याच्यामुळे माझ्या उलप्या बरोबर झालेल्या आहेत. मग आता हा ठेवून आतमध्ये मस्त असं आमच्या याला पण भूक लागलेली आहे. छान असं लाटून घ्यायचं आहे. तर लाटायच्यासाठी मी इथे पीठच घेणार आहे मैद्याचं. थोडंसं दाबूनच घ्यायचं. मी मैद्याचं पीठ लावून घेतलेलं आहे. थोडीशी आपला उंडा आहे तो दाबायचा, म्हणजे पुरण कसं सगळीकडनं लागेल ह्याच्यासाठी लाटून घेते. अगदी अलगद लाटायची आहे पुरणपोळी. मस्त पातळ अशी पुरणपोळी मी लाटलेली आहे, कुठूनही फुटलेली नाही आहे. तर आपण भाजून घेऊया ही. एका बाजूने मस्त पुरणपोळी माझी भाजलेली आहे, आता दुसऱ्या बाजूने पण भाजत आहे. मी तेलाने सात पुरणपोळ्या भाजणार आहे. अगं पण छान अशी मस्त पुरणपोळी भाजलेली आहे आपली. मी सगळीकडनं तेल नाही लावलं आहे, एक तुम्हाला दाखवायच्यासाठी म्हणून मी, पण मी सुक्याच भाजणार आहे सर्व पुरणपोळ्या. थोडीशी खरपूस झाली, तुम्ही बघू शकता पुरण सगळीकडनं लागलेलं आहे. मस्त अशी मऊ लुसलुशीत पुरणपोळी झालेली आहे आपली छान. बघा, अशीच मी सर्व बनवून घेते. आहेत ना मस्त पुरणपोळ्या. बघा, माझी पुरणपोळ्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून पुढची तुम्हाला कोणती रेसिपी मी बनवेन त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचेल. आणि असेच मी छान छान पदार्थ करून येईल, घेऊन येईन. त्याच्यासाठी एक सुंदर अशी कमेंट करा. चला तर मग धन्यवाद.